त्यामध्ये आपल्या सुरक्षितेसाठी आम्ही सांगतो आपण इव्हॅक्युएशन मध्ये मदत करावी दुसरा प्रत्येक तालुका स्तरावर मदत कक्ष आणि जिल्हा स्तरावर मदत मदत कक्ष आम्ही सुरू केलेला आहे त्याचे नंबर उद्या सगळे बातमीपत्र मध्ये प्रकाशित होईल तिथे कॉल करून आपल्याला काय काय द्यायचे ते सगळे आपण तिथे सांगूनच द्या त्याची परवानगी घेण्याची आवश्यकता नाही आपण वाटप करा पण आम्ही मार्गदर्शन करू की कुठल्या गावमध्ये कुठल्या वस्तूची वस्तूची आवश्यकता आहे काय काय वस्तू आम्हाला पाहिजे ते ऑलरेडी मी सांगितलं मी पुन्हा एक सांगून देतो आटा तेल मसाला स्वयंपाक तेल मसाला तुमचे चादर टॉर्च इमर्जन्सी लाईट साबण प्लास्टिक सात चादरंजी हळद तिखट मत्रांज सगळे काय काय वस्तूची आवश्यकता हो आहे ते पण आम्ही उद्या प्रकाशित करतो बातमीपत्रामध्ये ते जर आपण दिलं तर अजून आम्हाला फायदा होईल बाकी जेवण असो लोकांना जेवण पोहचवणे असो शेल्टर होमची सो व्यवस्था असो पाणी प्रश्न असो आरोग्याच्या प्रश्न असो सफाईचे असो चारा चा वाराचे चा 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 असो चा चा। सगळ्या प्रश्न बद्दल रात्र दिवस आम्ही काम करत आहोत पूर्ण तीन रात्र दिवस काम करत आहे जे पूरग्रस्त भावात जे लोक आहेत त्यांना जर आपण विचारलं तर आपण प्रत्येक माणूस सांगणार की गेल्या चार पाच दिवस महसूल प्रशासन पोलीस प्रशासन फील्ड वर चोवीस तास आमच्या सोबत उभे होता आम्ही आपल्या सोबतच आहोत मोठा संकट आमच्या जिल्ह्यावर आलेला आहे पण घाबरण्याचा हे वेळ नाही आहे एकमेकाला धीर देण्याची वेळ आहे आम्ही नक्की सगळे सोबत मिळून नागरिक आणि प्रशासन सगळे सोबत मिळून हा जे संकट आमच्या जिल्ह्यावर आलेली आहे त्याच्याशी आम्ही लढूया आणि जिंकूया धन्यवाद